जगणं सुंदर व्हावं असं आपल्याला प्रत्येकालाच वाटतं, पण जीवनात दुःख पर्वता एवढं आणि सुख मात्र अगदी थोडं. आणि हा अनुभव प्रत्येकाचा सारखाच. जगताना होणारा त्रास संपवायचा म्हटलं तरी संपत नाही आणि कधी कधी तर आनंद शोधूनही सापडत नाही. चला आज आपण मिळवून सोडवू हे कोडे. जीवनाच्या वेलीवर सुखदुःखाची फुले येतच असतात. जगण्याच्या लढाईत काही उणीवा, कमतरता कायमच भासतील. उणीवा भरून जगता आलं पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिलाप करून समाधानाने राहता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त भरभरून जगता आलं पाहिजे. काचेला पारा लावला की आरसा तयार होतो, पण लोकांना आरसा दाखवला की त्यांचा पारा चढतो. आरसा तोच, फक्त त्यात हसून पाहिलं की आपण आनंदी दिसतो आणि रडून पाहिलं की आपण दुःखी दिसतो. जीवनाचेही तसेच आहे, फक्त त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपल्याला आनंदी किंवा दुःखी बनवत असतो. म्हणूनच बरेच विचारवंत म्हणतात की जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा नेहमी सकारात्मक असावा. दृष्टिकोन बदला, जीवन बदलेल. जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सांगताना एक लेखक म्हणतात, हल्ली मी कुणाशी भांडत नाही, दुःख माझे कुणापुढेही मांडत नाही. वेदना अनावर झाल्याच तरी मनावर मी घेत नाही. चुकला कोणी कितीही त्याला मी दोष देत नाही. सोडावा लागेल स्वाभिमान इतकेही मी झुकत नाही आणि जोडावे लागतील हात इतकेही मी चुकत नाही. ओळखता येतो कावा मलाही, ओळखता येतो कावा मलाही बरं का, पण निशाणा मी साधत नाही. शहाण्याचं सोंग घेऊन वेडं होता आलं पाहिजे. कशाला बळी न पडता आनंदी जगता आलं पाहिजे. जीवनात ठेच लागतेच, पण सहन करता आली पाहिजे. मलमपट्टी करून तिला पुन्हा चालता आलं पाहिजे. आपलं आपणच ठरवा आता कसं जगायचं, गाणं म्हणत की कण्हत. आयुष्यात प्रत्येक घटना आपल्या मनासारखी घडतेच असं होत नाही. आपण राग जितका सहज व्यक्त करतो तितकंच प्रेमही व्यक्त केलं असतं तर जगायला किती मजा आली असती. बऱ्याचदा आपल्याशी शत्रुत्व असलेल्या लोकांची संख्या आपली मैत्री असलेल्या लोकांपेक्षा कमीच असते. तरीही आपण एखाद्या शत्रूमुळेच दुःखी असतो. मग असं का होतं? खरं तर माणसांच्या निम्म्या समस्या या व्यक्त केलेल्या रागामुळे आणि कधीच व्यक्त न केलेल्या प्रेमामुळेच असतात.
म्हणूनच बोलताना शब्दाला धार नाही तर आधार असला पाहिजे, कारण धार असलेले शब्द मन कापतात आणि आधार असलेले शब्द मन जिंकतात. आपण एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे, आपल्या आयुष्यात जे घडतंय ते फक्त आपणच घडवतोय. आयुष्यात त्रास देणारी एखादी घटना अपघाताने घडली असेल, पण तीच जर पुन्हा पुन्हा घडली तर ती मात्र तुमच्या चुकीमुळे घडली हे लक्षात घ्या. आपल्यासोबत घडणाऱ्या घटनांमधून शिकून जर आपण सावध झालो नाही तर आपण मूर्ख ठरण्याची शक्यता असते. म्हणूनच चांगले व्यक्ती जरूर बना, पण मूर्ख नाही. म्हणतात ना, एकदा चुकतो तो माणूस आणि ती चूक पुन्हा पुन्हा करतो तो मूर्ख माणूस. घडलेल्या घटना मनात धरून कुढत बसू नका, कारण त्याचा तुम्हाला जास्त त्रास होतो. मन मनात गुंता करून आणि उगीच चिंता करून हाती काही सापडत नाही. मनाच्या खोल खोल अंधारात फक्त चिंतांचा वावर असतो. एखाद्या गोष्टीची चिंता आपल्याला व्यापून टाकते आणि मग आपण त्या गुंत्यात गुंतलो की ही चिंता आयुष्यभर पुरते. एकदा फूल फांदीवरून गळून खाली पडले की ते पुन्हा कधीच चिकटत नाही, पण फांदी मजबूत असेल तर त्यावर नवीन फुले पुन्हा उमलतात. अगदी तसंच आपल्या आयुष्यातही हरवलेले क्षण पुन्हा कधीच परत येत नाही, पण उत्साह आणि विश्वास असेल तर येणारा प्रत्येक क्षण सुंदर करता येतो. महान कवी सुरेश भट म्हणतात, आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे. काट्यातही फुलांची झुलती कमान आहे, उचलून घे हवं ते, दुनिया दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो बेमान आहे. सुखासाठी कधी कधी हसावं लागतं तर कधी कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं.